फोडून टाकी खाली सांडल तर फोड किती.
ते फोड त्याच्यात त्याला नाही टाकते ना, तुम्हीच टाका.
राहू दे फोडपर्यंत. चटका बाजूला गार होऊ दे सगळं.
गरम आहे, गरम आहे, असं लावून खायचं. दुसरी फोडली का? थांब एक मिनिट.
नको नको, दादाने टाकले.
खा. छान लागते. गरम आहे ना?
कुठे?
तिखट आहे. स्वस्त धर.
पाणी दे.
पाणी नाही, स्वस्त गोड लागते, धर.
दादा, मला पाणी द्या.
हम्म.
नको चल.
हम्म.
हम्म.
माझं तोंड सापडत.
<laughs> काय झालं तुझं तोंड?
हे द्या, टिश्यू द्या.
तुझं
हम्म. लय मस्त आहे.
हम्म.
लय मस्त आहे सॉस.
अगोदर ते संपव.
हा, डल्ला डल्ला डल्ला.
मस्त बनवते का हॉटेल मॅनेजमेंट तोंडाला लागलं.
मला विचार एक नाही पगार वाढायचा काय तो एक सोडतो काय थोडा
हम्म. गार झाले आता, नाही तिखट.
मम्मी तर खा. सॉस नसतो खायचा, नसतो बाळा.
इथं बघायला नवीन
आंघोळीला जायला लावा.
आंघोळ आंघोळ पाच.
केचप पाहिजे का?
हम्म?
मामा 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 मामा.
केचप पाहिजे का? केचप पाहिजे का?
हम्म, लय चांगलं आहे.
हम्म.
मला काहीच नको आता.
ह्याच्यावर केचप पाहिजे का अजून?
ते मंदिराचं नाव आहे ना.
तुला अजून घ्यायचं का त्याच्या? नुसतं खाऊ नको रे.
हम्म.
बघ.
थांब, फोडून देते. त्याच्यावर लावून खायचं बाळा, तसं नाही खायचं. त्याच्यावर लावून खायचं तर घेऊन टाका ते तो खाणार.
खा की रे जरा. नुसता टोस्ट खा की.
नाही घेतो, नाही घेत.
नको.
छान लागते, छान लागते ना. तू आता तुला ताकद आली ना, तू हुशार झाला ना, आता खातो ना सगळं.
मला पाणी दे. तो देतोच.
हम्म, धर टोस्ट.
त्याला लाव लावून देते, थांब.
नुसता टोस्ट देऊ.
नाही, सॉस नको. थांबेला लावून देते.
राहत सोड, राहत सोड.
बरं, त्याला लाव थोडासा.
हम्म. पाणी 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 मला पाणी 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 पाणी. एवढा मोठं घर. मम्मी, मला पाणी दे ग.
पाणी संपलं.
पाणी हाय, मला पाहिजे पाहिजे मला. हम्म. पाहिजे दे दे. हाय की पाणी मम्मी, हाय की पाणी.
ठीक आहे, मग काय करतो.
मला वाटलं संपलं.
कितीला आहे? पस्तीस. पस्तीसला. आणि हे हे पण पस्तीसलाच आहे का? ते कप दोन दे.
बाळा, ए रुद्रांश, आईस्क्रीम छान आहे का? ए ए छान आहे आईस्क्रीम.
पाणी.
हे आईस कॅन्डी दे रे दोन तीन.
पटपट खायचं.
इसे लगाने का स्टाईल नहीं.
तसं करायचं नाही. पोलीस आले ना बघ. पटपट संपव बाळा.
तसं करायचं नाही येडं काय रुमालानं पुस घेतो.
पटपट खा चल.
हम्म. हम्म.
अजून काय खायचं बाळा तुला? अजून काय घ्यायचं का? का पोट भरलं? काय घ्यायचं अजून?
हम्म.
संपव तेवढं चल. नको का तुला?